मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का.
कवी नारायणाच्या प्रसादाने प्राप्त झालेली ती विभूती यदा कदाचित जर भक्षण केली असती तर काय झालं असतं? सर्वांच्या मनामध्ये एकच प्रश्न असेल, सरस्वती माता गोरक्षनाथांच्या जन्मदात्री ठरल्या असत्या. जर माता सरस्वती भगवान गोरक्षनाथांच्या जन्मदात्री ठरल्या असत्या तर मग शास्त्रांनी ठरून दिलेला जो पुरावा आहे, जो नियम आहे, तो नियम कुठेतरी फोल ठरला असता. आयोनी संभव या शब्दाचा प्रयोग नवनारायणाच्या अवतारानिशी केला गेलेला आहे. आणि काय नवल, ऐसे बोलून केले कौतुका, तत्काळ आंघोळी अनामिका, चक्षुद्वारी घालून देखा, बाहेर काढिले बुबुळाते.
सूर्य देव का शाबर मंत्र सिद्ध हो गया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला.